Audio Jungle. Audio Jungle.
Shri गणेशाय नमः. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. निमगाव सावा श्री गणेश तरुण मित्र मंडळ घोडेमळा आयोजित अखंड हरिनाम सप्ताह बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील विद्वान कीर्तनकारांची कीर्तन सेवा सायंकाळी साडेसहा ते साडेआठ या वेळात आयोजित केली आहे. बुधवार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस हबप अश्विनीताई पवार, आळंदी. गुरुवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस हबप विजय महाराज खाडे, निमगाव सावा. शुक्रवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस हबप गोरक्षनाथ महाराज जाधव, खेड. शनिवार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस हबप शिवाजी महाराज साळवे, आळंदी. रविवार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस हबप आदिनाथ महाराज जुन्नरकर, खडकी. सोमवार दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस हबप गणेश महाराज घोडेकर, गाव कळंब यांचे काल्याचे कीर्तन होईल. तरी सर्व भाविकास विनंती, आपली उपस्थिती वंदनीय राहील. कीर्तनाची सुरुवात हरिनामाच्या गजरात, औदार्य अखंड भावभक्तीच्या मनात. संपर्क विजय महाराज खाडे, नव्याण्णव साठ त्र्याऐंशी झिरो दोन ऐंशी. व्हॉइस सौजन्य सिद्धेश घोडे पाटील, एस जी म्युझिक स्टुडिओ. संपर्क सत्त्याण्णव तीस चाळीस छत्तीस झिरो सात. श्री गणेशाय नमः. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी.